पंधरा वर्ष कुडाच्या घरात वास्तव्य करणारे आदिवासी कुटुंब घरकुलाच्या प्रतीक्षेत. कर्जत तालुक्यातील कळंब ग्रामपंचायतमधील सुतारपाडा या गावातील ठाकूरवाडीतील आदिवासी लोक आजही कुडामेड्याच्या घरात राहत आहेत. सुतारपाडा वरची वाडी म्हणून परिचित असलेल्या त्या वाडीतील कुटुंबाचा मागील तीन वर्षापासून घरकुल मिळावे म्हणून लढा सुरू असून ग्रामपंचायत या आदिवासी कुटुंबांना घरकुल देण्यात अयशस्वी ठरली आहे. दरम्यान त्या कुटुंबाला शासन घरकुल देणार आहेत किंवा नाही असा सवाल सामाजिक कार्यकर्ते दीपक बोराडे यांनी उपस्थित केला आहे.
माझं नाव अंबो पारधी आहे.
हं.
तर मी झोपडीमध्ये राहतो.
किती दिवस झाले इथं राहतो तू?
मला दहा पंधरा वर्ष झाले.
मग असंच अं, राहतो इथं?
असंच राहतो. तर मला घर पडायला आलं आहे. कोणी पंचायतमध्ये कोणी लक्ष देत नाही.
मग तू पंचायतमध्ये गेला होता का विचार?
मला मजुरी नाही, काम नाही, काय नाही, काय करणार मी? असं राहतो पोराबाला घेऊन.
मग ग्राम बरोबर. किती पोरं आहेत?
मला तीन आहेत.
हो. मग ग्रामपंचायतला तू अर्ज वगैरे केला नाही का?
हो, केलं होतं पण नाही आले.
मग नाही आला.
कोण नाही आला बघायला कसं काय चाललंय, काय नाही, काय नाही चाललं आले.
हां.
माझं नाव गीता पारधे आहे. आणि दहा पंधरा वर्ष झाले आम्हाला याच घरामध्ये आहोत आम्ही. आम्हाला कोणी घरकुल दिला नाही. लहान लहान माझे मु- मुलं आहेत.
मग इथंच राहतात का तुम्ही?
आणि हां हा इथंच राहतात.
हे झोपडी बनवायला काय हे केलं नाही का तुम्ही कोणा ग्रामपंचायतकडं?
नाही, काहीच नाही. नाही, काहीच नाही.
हां, काय नाही.
नाही.
ग्रामपंचायतीने घरकुल नाही दिलं का तुम्हाला?
नाही दिली.
नाही दिलं का?
नाही.
हं. मग पोरं शाळेत जातात पोरं?
दिलंच नाही. हा, पोरं जाते शाळेत, एक बारकं आहे.
हां का? मग पावसाळ्यामध्ये कसं काय इकडे?
इथंच असंच.
असंच राहता? मग भीती नाही वाटत का या घरामध्ये तुम्हाला?
हो. भीती वाटते.
हां, वाटते भीती ना?
भीती वाटते.
सगळं पण.
पडायला जायला ना?
सगळं पडायला झालं.
हां.
आंबो पारधी हे आपली पत्नी व तीन मुलांसह सुतारपाडामधील वरचीवाडीमध्ये राहतात. त्या कुटुंबांकडून मागील पंधरा वर्षे सातत्याने घरकुल मिळावे म्हणून सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवले, मात्र अद्याप हक्काचे घर मिळाले नाही. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जीवन जगणारे आंबो पारधी वयाच्या चौथ्या वर्षी आईवडिलांचे छत्र हरपले.
नातेवाईकांकडे आश्रय मिळाला. लहान वयात मिळेल ते काम करून पोट भरले. मागच्या वर्षी पावसाळ्यात झोपडीही पडली. पुन्हा नव्याने छोट्याशा जागेत कुडामेडीची झोपडी बांधली. त्यावर प्लॅस्टिकचं छत टाकून पावसापासून संरक्षण केलं आणि सध्या आपल्या तीन लहान मुलांसह मोलमजुरी करून आपलं जीवन जगत आहेत. पावसाळा आला की झोपडी शाकारणे आणि झोपडीच्या भिंतीला सारवणे ही कामे या कुटुंबाच्या पाठीशी नित्यनेमाने येतात. झोपडीच्या आसपास सरपटणाऱ्या प्राण्यांचा धोका देखील या कुटुंबाला सतत असतो. त्यामुळे अशा कुटुंबाला घरकुल द्यावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते दीपक बोराडे यांनी सरकार दरबारी पाठपुरावा सुरू केला आहे. इंदिरा आवास घरकुल योजना, शबरी घरकुल योजना अशा कोणत्याही योजना खऱ्या अर्थाने दारिद्र्य रेषेखालील या कुटुंबाला घरकुल देऊ शकलेल्या नाहीत याची खंत बोराडे यांना आहे. Bureau report, Swarajyalekh live, Karjat. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.